वैजापूर तालुक्यातील शिऊर हद्दीतील जांबाचा रस्ता शेतवस्तीवरील नागरिकांना गेल्या वीस वर्षांपासून डांबरी रस्ता नसल्याने शाळेतील विद्यार्थ्यांना देखील चिखल तुडवत शाळेत जाण्याची नामुष्की ओढावली आहे. पाहुयात.
जांबाचा रस्ता म्हणून ओळख असलेल्या आणि शिऊरपासून तीन किलोमीटर अंतराच्या रस्त्याकडे अद्यापही प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांचं लक्ष नाही, हे विशेष. शिऊर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा शाळेच्या रस्त्यांसाठीचा वणवा संपता संपेना. शिऊर येथील सावखेड खंडाळा रस्त्यापासून सुरू होऊन नांदगाव रोड वरपे वस्तीला हा रस्ता जोडला जातो. याच रस्त्याची अत्यंत बिकट अवस्था झाली आहे. यामुळे विद्यार्थ्यांना पावसाळ्यामध्ये चिखल तुडवत शाळा गाठावी लागत आहे. यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. तसेच परिसरातील नागरिकांना देखील या रस्त्यामुळे नाहक त्रास सहन करावा लागतोय. लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करून देण्याची मागणी नागरिकांनी आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्याकडे निवेदन देऊन केली आहे. Sanjay Pagare, M C N news, Shiur.